उखळत्या पाण्यामध्ये चिमूटभर खायचा सोडा टाकायचा आणि जो पालक साफ करून ठेवलेला असतो ना तो टाकून घ्यायचा. असं केल्यामुळे पालकचा रंग एकदम हिरवागार राहतो आणि ह्या पदार्थामध्ये कच्चा बटाटा टाकून एकदम वेगळा पदार्थ बनवू शकता. अगदी पालक न खाणारे पण एक किलो पालक खातील एवढा पदार्थ हा चांगला होतो. नमस्कार, Sonali Recipes and Tipsमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी एक जुडी पालकची घेतली आहे. पालकचे देठ काढून टाकले. पालक मी धुवायच्या अगोदर मिठाच्या पाण्यामध्ये दहा मिनिटं ठेवून दिलेला, त्यामुळे जर काही धूळ असेल, कचरा असेल किंवा अळी असतील तर निघून जाईल. आणि जो कोवळा कोवळाच असतो तो घ्यायचा. एका बाजूला मी पाणी गरम करत ठेवले, चिमूटभर खायचा सोडा टाकलाय आणि जो पालक साफ करून ठेवलेला आणि धुवून घेतलेला तो यामध्ये टाकून घ्यायचा. असं केल्यामुळे पालकचा रंग एकदम हिरवागार राहतो, अजिबात काळपट होत नाही. अगदी पालक टाकल्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा, उकडून वगैरे घ्यायचं नाही आणि पालक फक्त झाकून ठेवायचा दोन मिनिटांसाठी. असं केल्यामुळे पालकचा रंग पण छान होतो आणि उकडला पण जातो. जास्त उकडून नाही घ्यायचा, गॅस बंद करूनच ठेवून द्यायचा. आता हा पालक छान असा वाफला गेला आहे, तो ताबडतोब काढून घ्यायचा, चाळणीवर पूर्ण गाळून घ्यायचं, त्यामुळे ह्याचा रंग पण छान येतो. आता इथे काय करायचं, हे गाळल्याबरोबर थंडगार पाणी ओतून घ्यायचं. बर्फाचं पाणी ओतला तरी चालेल, त्यामुळे रंग हिरवागार राहतो. ते माझं पाणी जे ओतलेलं तो माझा व्हिडिओ कट झाला, त्यामुळे तुम्हाला दाखवू शकली नाही. अशा प्रकारे केल्यामुळे हिरवागार असा पालक राहतो. आता इथे मी मिक्सरचं मोठं भांडं घेतलंय. थंड झाल्यानंतरच मिक्सरमध्ये घालायचं, नाही तर सगळं बाहेर येतं त्यामुळे. आणि हा यामध्ये मी चार हिरव्या मिरच्या घातल्या आहेत, एक तुकडा आल्याचा घातलाय बारीक चिरून. त्यामध्येच मी कच्ची बटाटी घालून घेते. कच्ची बटाटी घातल्यामुळे पदार्थाला खूप छान अशी चव येते. अशी बटाटी घालून घेतल्यानंतर एक मूठ कोथिंबीर चिरलेली घालून घेते आणि मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं. इथे पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. इथे बारीक एकदम वाटून घ्यायचं, तुकडे कुठलंही राहता कामा नये याची काळजी घ्यायची. आता एक भांडं घेतलं आहे, त्यामध्ये मी एक वाटी रोजचं आपण जे चपातीला वापरतो तेच पीठ घेतलं आहे आणि त्यामध्ये पाव वाटी मी बारीक रवा घालून घेते आहे. आज आपण पुऱ्या करायच्या आहेत पालकच्या. अशा पुऱ्या करताना जर बारीक रवा टाकला ना तर पुऱ्या छान कुरकुरीत राहतात आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तेल ओढत नाही. इथे मी दुसरी वाटी पण पीठ घेतलं आहे, पण सगळं टाकत नाहीये. अर्धी वाटी आधी पीठ टाकून घ्यायचं, जर लागलं तर आपण थोडं थोडं वापरू शकतो. यासाठी एक चमचा मी मीठ चवीपुरतं टाकून घेते, एक चमचा जिरं आणि एक चमचा ओवा यामध्ये टाकून घ्यायचं, धने जिरे पूड एक चमचा आणि पाव चमचा हळद अशा प्रकारे टाकून घ्यायचं. आणि सगळ्यात महत्त्वाचे इथे मी चार चमचे मोठे तीळ घेतलेत सफेद. आता हे कोरडेच आधी मिक्स करून घ्यायचे, म्हणजे सगळ्या पिठाला हे मसाले आणि मीठ चांगलं लागलं जातं. आणि आपण जी पेस्ट करून घेतली आहे पालकची ती यामध्ये टाकून घ्यायची. इथे पण अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही, जेवढं या पेस्टमध्येच पीठ मावेन तेवढंच मळून घ्यायचं. जर तुम्ही जास्त पीठ वापरत बसाल किंवा पाणी टाकला तर पीठ जास्त होणार आणि पुऱ्यांना चव पालकची न लागता साध्या पुऱ्यांसारखं होऊन जाणार. इथे आता पीठ जे मळणार आहोत ना ते जास्त पातळ किंवा जास्त घट्ट पण नाही मळायचं, चपातीपेक्षा थोडंसं घट्टसर असं मळून घ्यायचं.
आता थोडंसं पीठ मला अजून लागेल, आपण जे अर्धी वाटी ठेवलेलं ते यामध्ये पुन्हा ओतून घेतो. म्हणजे एकूण दोन वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी बारीक रवा लागला आहे. अशा प्रकारे जर तुम्ही पुऱ्या केलात ना तर प्रवासाला जरी घेऊन गेलात तरी चार दिवस खराब होत नाहीत आणि पालक असल्यामुळे अजून पौष्टिक असतात. आता मिक्सरमध्ये जी पेस्ट राहिली आहे ना ती पण पुन्हा काढून घ्यायची. अशा प्रकारे सगळी पेस्ट मी काढून घेतली आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये पीठ टाकून पुन्हा असं फिरवून घेतलं, म्हणजे सगळी पेस्ट आपली येते. इथे बघाल तर मी पाण्याचा अजिबात वापर केला नाही आहे. त्यासाठी महत्त्वाची गोष्ट, पालक वाफल्यानंतर गाळून घ्यायचा पूर्ण, नाहीतर जास्त जर पाणी राहिलं तर पीठ पण जास्त लागणार. आता अशा प्रकारे पीठ मळून घेतलं आहे, चांगलं मळून घ्यायचं आणि थोडंसं एक चमचा तेल लावून पुन्हा एकदा हे मळून घ्यायचं. अशा प्रकारे मळल्यामुळे जी आपण पालकची पेस्ट केली आहे ना ती छान अशी पिठाला लागली जाते आणि पुऱ्या पण चवीला खूप छान लागतात. आता हे मी छान असं मळून घेतलं आहे आणि दहा मिनटं झाकून ठेवून देणार आहे, कारण बारीक रवा असल्यामुळे ते फुगला पाहिजे यासाठी. दहा मिनटं झाली आहेत, बघा पीठ छान असं आहे, मळलं गेलं आहे आणि फुगून पण आलं आहे. पुन्हा थोडा वेळ असं मळून घ्यायचं दोन मिनटं आणि छोटे छोटे असे गोळे करून घ्यायचे. असे थोडे गोळे करून घेतल्यामुळे पुऱ्या करायला पटकन सोपे जातात. आणि आता हे मी छोटे छोटे असे गोळे करून घेतलेत. आता बघा इथे पीठ वगैरे वापरायचं नाही, थोडंसं तेल लावायचं, लाटणीला पण तेल लावायचं आणि पोळपाटाला पण तेल लावायचं. असं केल्यामुळे पुऱ्या पण छान फुगले जातात आणि तेल पण खराब होत नाही तळल्यानंतर. आता हे पुऱ्या मी करून घेते आहे. जास्त पण पुऱ्या करून ठेवायच्या नाहीत, कारण पालक असल्यामुळे ते थोड्या वेळाने पातळ होतात आणि पुऱ्या एकामेकाला चिकटले जातील. जेवढे तळायला जमतील तेवढे करून थोडे थोडे असे लाटून घ्यायचे. अशा प्रकारे मी थोडे ह्या पुऱ्या लाटून घेतल्यात. बघू शकता जास्त पातळ पण नाहीत आणि जास्त जाड पण नाही आहेत. इथे एका बाजूला मी तेल पण गरम करत ठेवलेलं. तेल चांगलं गरम झाल्यानंतर एक एक पुरी आधी टाकून घ्यायची. पुरी टाकल्यानंतर थोडंसं असं झाऱ्याने त्याला दाबायचं, म्हणजे छान अशा फुगल्या जातात. बघू शकता एक टाकल्यानंतर दुसरी पुरी काढून घ्यायची. तेल जास्त असेल तर दोन दोन पुऱ्या टाकला तरी चालेल. यामध्ये पालक असल्यामुळे पटकन हे जळले जातात, त्यामुळे गॅस फुल ठेवायचा नाही. ए, पहिलं फुल गॅस तेल गरम करून घ्यायचं आणि नंतर एक एक पुरी अशी सोडून घ्यायची. बघू शकता सगळ्याच्या सगळ्या पुऱ्या टम्म फुगतात आणि छान असा हिरवागार रंग आला आहे. त्यामध्ये तीळ असल्यामुळे अजून छान चव लागते. आता ह्या ज्या पुऱ्या आहेत त्या तुम्ही प्रवासाला पण घेऊन जाऊ शकता किंवा लहान मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता, कारण पालक किंवा आलू पालक वगैरे कोण खायला बघत नाही मुलं, त्यावेळी अशा पालकच्या पुऱ्या जर बनवून दिला तर एक तर पौष्टिक पण आणि खायला पण चांगल्या. इथे मी आता पुऱ्या सगळ्या तळून घेतल्या आहेत. बघू शकता टम्म असे फुगलेले आहेत. तीळ घातल्यामुळे अजून छान कलर आला आहे आणि चवीला पण खूप भन्नाट लागतात. आता हे जे पीठ आहे ते मळून तुम्ही फ्रीजमध्ये दोन दिवस ठेवू शकता. जेव्हा लागतील तेव्हा तुम्ही तळून खाऊ शकता. मुलांना टिफिनमध्ये द्यायचे असतील किंवा चहाबरोबर नाश्त्याला किंवा तुम्ही कशाबरोबरही खाऊ शकता. तुम्हाला जर पुऱ्या करायच्या असतील तर एक किलो पालक तरी लागेल. एवढ्या पुऱ्या छान होतात आणि खूप चवीला पण भन्नाट लागतात. सगळं पौष्टिक असे पदार्थ आहेत.
तुम्हाला जर जास्त प्रमाणात करून ठेवायचे असतील तर पालक पण जास्त घ्यायचा आणि पीठ पण त्याप्रमाणे वाढवून घ्यायचं. इथे बघू शकता छान अशा पुऱ्या तयार झाल्या आहेत. आता इथे मी हे दह्याबरोबर खायला घेते. तुम्ही जर नुसतं दह्याबरोबर मीठ टाकून खात असाल तर नुसतं मीठ टाकून खाल्ला तरी चालेल, पण आमच्या इथे साखर घालून दही फेटून घेतात आणि मग त्याबरोबर ह्या पुऱ्या खातात. अशा प्रकारे गरमीमध्ये एकदा ह्या पालकच्या पुऱ्या करून बघा, खूप छान लागतात. आता एक तुम्हाला मी इथे दाखवते, तोडून दाखवते. अजिबात तेलकट लागत नाही किंवा त्यामध्ये तेल राहत नाही. जर मी सांगितल्याप्रमाणे जर पुऱ्या केलात ना तर एकदम छान होतात. बघू शकता कुठेही तेल राहिलं नाहीये किंवा पूर्णपणे पूर्ण फुगलेले आहेत. बघू शकता अजिबात तेल राहत नाही या पुऱ्यांमध्ये, म्हणजे आरोग्यासाठी पण चांगले आहेत. एक पुरी मी तुम्हाला तोडून दाखवते, बघू शकता एकदम पूर्ण फुगलेली पण पुरी आहे आणि अजिबात तेल राहत नाही. म्हणजे प्रवासात जरी घेऊन जायचे असतील ना तरी चांगल्या, कारण तुम्ही नुसतं दही आणि पुरी जरी खाल्लात तरी पोट भरून जातं किंवा मुलांना पण द्यायला चांगल्या टिफिनमध्ये दुसरी काही भाजी वगैरे देण्यापेक्षा असं दही आणि पुरी दिलात तरी खायला पण चांगल्या लागतात. आता ह्या पालक पुरीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो नक्की कमेंट करून सांगा. आवडला तर खूप जणांबरोबर शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला मग अशाच पौष्टिक काय काय पदार्थांची मी रेसिपी अपलोड करत असते, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा भेटू अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खात रहा, मस्त रहा.